नमस्कार, आपण वादळवाट 5577 पंढरपुरी म्हशीमधल्या टॉपच्या म्हशी महाराष्ट्रातल्या एकंदरीत दाखवत असताना खरं तर आज एक अशा व्यक्तिमत्वापाशी आलोय ज्या पंढरपुरी म्हशीविषयी खूप अभ्यास आणि खूप असणाऱ्या बऱ्याच गोष्टी पंढरपूर म्हशीचा आज उलगडा ऐकायला मिळणार आहे. मी आपला मित्र शिवाजी शेंडगे पंढरपूरकर आज खरं तर एक महाराष्ट्रातल्या अशा व्यक्तिमत्वापाशी आलोय ज्यांची खरं तर फार मोठी ओळख आहे आणि ज्यांनी या पूर्ण हिंदुस्थानाला एक अनमोल रत्न असा दिला, ते अशा पैलवानाचे वस्ताद पैलवान सिकंदर शेख, जे आज सध्या महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातलं फार मोठं नाव झालं. त्या पैलवानाला जर कुणी तयार केलं असेल तर त्या महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या पैलवान चंद्रकांत काळे हे सिकंदर शेखच्या वस्ताद आहेत. लहानपणापासून सिकंदर शेखला घडवलं आणि आज सिकंदर शेख जे महाराष्ट्रात धुमाकूळ घालतोय, अशा व्यक्तिमत्व असणारे महाराष्ट्रात धुमाकूळ घालणारे सिकंदर शेखचे वस्ताद पैलवान चंद्रकांत काळे. खरं तर चंद्रकांत काळे यांच्याही कुस्तीचा फार मोठा बोलबाला होता. ते त्यावेळेस शाहू आखाड्यामध्ये एक नावाजलेले पैलवान आणि संबंध महाराष्ट्रात त्यांची खूप चर्चा होती चंद्रकांत काळे यांच्याबद्दल. खरं तर धनाजीमध्ये सहज म्हणतात, आता काय बघता, कपडे काढून आल्यावर बघा, तशा प्रकारे असणारे चंद्रकांत काळेची खरं तर खूप मोठी म्हणजे त्यांच्या जोडीचा किंवा त्यांच्या कुस्तीचा महाराष्ट्राला अख्ख्या अंदाजा नाही. धरील त्याला पाडणारा पैलवान म्हणून एकंदरीत हे असणारे पैलवान चंद्रकांत काळे अशी ओळख होती. आज खरं तर पंढरपुरी म्हशीमध्ये त्यांचा सुद्धा तेवढाच बोलबाला आणि तेवढाच अभ्यास असणारं व्यक्तिमत्व. आज प्रत्येक पंढरपुरी म्हशीविषयी त्यांच्या म्हशीचा एकंदरीत विस्तार असेल, म्हशीचा नाद असेल, म्हशीचा दुधापासून असेल किंवा म्हशीतले बारकावे काय असतील ते पैलवान यांच्याकडून आपण आज ऐकून घेऊया. आणि पंढरपुरी म्हशीचा इतिहास, एकंदरीत पंढरपुरी म्हैस वाढली पाहिजे आपल्या पंढरपूर भागात किंवा महाराष्ट्रात पंढरपुरी म्हशीचा बोलबाला झाला पाहिजे, या बद्दल बारकावे आपण पैलवानकडून जाणून घेऊया. नमस्कार पैलवान, आपलं नाव सांगा एकदा.
नमस्कार. नमस्कार. चंद्रकांत भगवान काळे, बिटलं, काळेवाडी, मोहोळ, जिल्हा सोलापूर.
बिटले, काळेवाडी, तालुका मोहोळ, सोलापूर. आपल्याकडे म्हशी कधीपासून आहेत वसतात? काय म्हशीचं म्हणजे नाद कशामुळे लागला म्हशीकडे, किंवा म्हशी पहिल्या अगोदर कशा होत्या, घरी होत्या तर कशा होत्या?
नाही, म्हशी आमच्याकडे पहिल्या नव्हत्या, आमच्याकडे खिलारी गोरं होती पहिली.
बर बर बर.
पण मी कोल्हापूरला असल्यापासून जरा मला किसन इटकर पैलवान यांनी नाद लावला आणि सत्यवान घोडके ही कोल्हापूरला तालमीत आले का तिकडे व्यापारी होता किसन इटकर, त्यांनी म्हशी धावणे मिरजला, कोल्हापूरला, बेळगावला, त्या म्हशी धावण्यापासून मला नाद त्यांचा लागला.
हा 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 हा. बर बर बर. हा हा हा.
सचिन खुर्द, मधु इंगळे वसतात, ह्यांच्या म्हशी बघून त्यांच्यात पूर्वीच्या म्हशी होत्या, आपल्याकडे काय म्हशी नव्हत्या.
बर बर बर. बर बर. हम्म.
मग लग्न झाल्यावर ही मसाल्याचा नाद लागला आणि आपण दोन म्हशी किसन इटकरने एक विजापूर म्हैस घेऊन दिली, एक रुमाल मालाची.
बर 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 बर.
ती तवा साध्या मसराची किंमत होती 7-8 हजारला म्हैस मिळाली.
कितीला घेतली होती त्यावेळेस ती? बर
तर त्या टायमाला मला 34,000ला म्हैस घेऊन दिली.
बर बर बर.
मग तिथं गावात म्हैस आणल्यावर मी सगळी लोकं म्हणलं का ह्यात 5 म्हशी आल्या, त्यावर 34,000ला तो म्हैस घेऊन आला. म्हशीची किंमत 7,000 8,000 10,000 लय झालं आणि तो एवढी म्हैस महाग कशी काय आणली?
हा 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 हा. हम्म
मी म्हणलं हे गवळार म्हशी तुम्हाला माहीत नाही खेडेगावात अजून काय.
हम्म हम्म.
मग तीच परत तिचा कळा लागल्या म्हशीचा मागं येणे, म्हशीचा चालाकपणा, माणसाला ओळखणे, गाडी मागं पळणे, हे म्हशीला कळाल्यावर म्हणलं खरोखरी म्हशी वेगळे.
हा हा. हम्म हम्म. बर बर.
मग अशातनं त्यानं दुसऱ्या 2 म्हशी घेऊन दिल्या, 4-5 म्हशी झाल्या.
हा हा.
तेव्हापासून मग जरा मसाला नारळाला भाकडा आणायच्या, सांभाळायच्या, पुन्हा तीच घेऊन जाणार.
हम्म.
आम्ही कुठं बाजारात जात नव्हतो, आणणे ते नेणे ती, त्यांच्यापासूनच ती म्हशी सुरुवात झाली.
बर बर बर. सुरुवात झाली.
मग पुन्हा भरपूर म्हशी आपल्याकडे झाल्या, 30-40 म्हशी झाल्या.
बर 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 बर.
आता बी बारकी मोठी तिशी काय ती
ती शिकायची. आता खरं तर तुम्ही आता ती आश्चर्याची गोष्ट आहे की त्यावेळेस 7,000ला म्हशी मिळत असताना तुम्ही त्यावेळेस म्हशी ती 35-34 हजाराला म्हैस आणली.
34,000ला आणली.
का बरं म्हशीची ह्या किंमतच का जादा होती? आज बी मार्केटला साधी म्हैस ती 40 हजाराला मिळते आणि हिच्या किमतीचा अंदाजच येत नाही, कशामुळे असं?
नाही, ह्या म्हशीचा गुण असा आहे की माणसाला ओळखणे, दुधात चंचलपणा जास्त आहे आणि दूध खसदार आहे.
हम्म. बर बर बर
पैलवान केला तर एक नंबरचं दूध, ह्याचं पावर येणारं दूध आहे अंगात.
बर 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 बर.
म्हशीतच अंगात करंट आहे. आणि या देशी म्हशीला इकडे बोल तर इकडे जाते, इकडे बोलले हिला हाक मारले का माणसामागं म्हशी ती, आणि हुशारपणा जास्त आहे, त्यामुळे हिची किंमत आहे जास्त.
हा हा. बर बर. हुशार पण आहे. हा हा. बर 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 बर. अजून मला काही विचारायचं आहे वस्ताद की आता दूध म्हणजे माणसं म्हणते की ते गिरचं मुराचं आज बऱ्यापैकी वाढायला लागलं किंवा दुधासाठी म्हशीचं दूध प्यायचं झालं तर लहान मुलाला असेल किंवा पैलवान करणाऱ्या किंवा कुठल्याही व्यक्तीला जर दूध खायचं तर कुठलं खाल्लं पाहिजे? दुधाचा विषय निघाला म्हणून.
एक नंबर दूध खिलार गाय, 2 नंबर गवळार म्हैस.
हा. गवळारू.
ह्या दुधाला तोड कुठलेच जनावर करू शकत नाही बाकीचं.
बर बर बर. म्हणजे एवढं प्युअर दूध आहे.
प्युअर दूध ह्यानं बुद्ध्यात चालते जास्त ह्या दुधानं, खिलार आणि गवळार.
बर बर. गवळारू.
ह्या मुराज ते जाफराबादीनं माणसं सुंद होते ती, आणि त्यानं बुद्ध्या चालत नाही, जडपणा येतोय.
बर बर.
ह्यानं वजन थोडं कमी होईल खिलाऱ्या गायनं, पण बुद्ध्या त्याची फास्ट खसात राहते वजन, ताकद आहे दुधात जास्त.
हा हा. बर बर बर. आता आपण विजापूरवरून सुरुवात केली, आपल्याकडे म्हशी आल्या. आता म्हणजे एकंदरीत तुम्ही म्हशीच्या क्षेत्रात तुम्हाला किसन विटकर या व्यक्तिमत्वाकडून नाद लागला.
आमचा गुरु आहे ते मसरातला,
मसरातला गुरु किसन विटकर.
त्याने त्यांचेच पुण्य सगळी त्यांचीच आहे.
बर बर. मोठं मन लागतं एखाद्याचं कौतुक करायला सुद्धा. आज वस्तादनी सांगितलं. वस्ताद, आता पुढे जाऊन मला काय विचारायचं आहे की पंढरपुरी म्हैस ही आपल्या पंढरपूर भागातून किंवा आपल्या सोलापूर जिल्ह्यात, पण आज संपूर्ण भारतामध्ये ही म्हैस बघायला मिळते.
आज तुम्ही बेळगावला जावा, विजापूरला जावा किंवा गुलबर्ग्याला जावा, तिकडं सुद्धा पंढरपुरी म्हणूनच ओळख आहे. म्हणजे या म्हशीचा विस्तार आणि प्रसार कशामुळे, काय एवढं वैशिष्ट्य आहे?
हे म्हैस माणसाला जास्त ओळखते, ओळखते न दुधात जास्त ताकद आहे.
हा हा हा
आता कोल्हापुरात बघितलं तर कट्ट्यावर दूध पिळून म्हशी देते ती.
होय होय, देत होते. हा
मग ती लोक दूध काय घेऊन पितील, बाकीच्या म्हशी येऊन दूध देत नाही त्या. तर ही म्हैस शहाणी आहे, कट्ट्यावर म्हैस उभा राहते, जिथे मालक उभा राहते तिथे म्हैस उभा राहते.
हा हा उभा राहते,
आता तशा देशी म्हशी कुठल्या उभा राहत नाही त्या, रेडको सोडलं का तेवढे तिथे हे हातावर म्हशी असते त्या कुठे बी हात देते त्या, त्यामुळे ह्याला किंमत जास्त आहे.
उभा राहते. बर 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 बर.
मार्केटमध्ये म्हैस जास्त चालते.
आता जी आपल्याकडे जी आपल्या सोलापूर जिल्ह्यात जी म्हशीचं विस्ताराची नावं आहेत त्यापैकी म्हणजे म्हशी तुम्हाला म्हणजे इथून कुणापाशी काय नावाजलेल्या म्हशी थोडी माहिती आम्हाला सांगा सोलापूर जिल्ह्यात.
आता सोलापुरात मला तर मधुंग्यापाशी उडान बावरी म्हणाच्या दोन म्हशी होत्या.
हा हा हा
ते आता कसं महाराष्ट्र केसरीची कशी हवा एक नंबरला, तसं मधुंगे वस्ताची हवा एक नंबरला होती.
बर बर बर
उडान बावरी तिची तोड कोण करत नव्हतं.
बर बर बर
मग माझी त्यांचा संबंध लय होता.
बर
त्यांनी हे म्हैस मी त्या बावरीची नात मैदान त्यांची लेख, त्या लेखीचं वासरू त्यांनी मला दिलं. त्या टायमाला मी 50,000 रुपये घेऊन गेलतो येलेल्या वासराला.
बर बर. 50,000.
50,000 त्याला याला झाला तर 15 वर्षी वस्ताद असताना, तरी वस्तादने माझ्याकडून त्याने पैसे घेतले नाहीत.
बर बर बर
हे म्हणलं हे तुला माझ्या प्रेमाखाती वासरू द्यायला लागलोय, हे काय एकाचे वासरू नाही, तर माझ्याकडून काय त्यांनी पैसे घेतले, त्यांचीच हे पुण्य आहे.
बर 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 बर
त्यांच्यामुळे माझ्याकडे 5-6 दुसऱ्या रेड्या झाल्या, त्या एक हाल्या झालाय, 7 येतं झाले त्याची, आता यायला झाले अजून.
बर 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 बर. म्हणजे
हिला मागणी बऱ्याच जणांनी लय जणांनी केली, पण म्हणलं हे वस्तादनं माधुंगी वस्तादनं मला दिलेली म्हैस आहे, ही दावणीला मरू देणार, मी काय विकणार नाही म्हणलं, त्यांची पुण्य आहे म्हणलं.
बर इकाय विकणार नाही. बर बर. कितीपर्यंत मागणी झाली वस्ताद हिची?
हे आता ज्याच्या ज्याच्या त्याच्या नजरेवरचा खेळ आहे.
नजरावर आहे. बरोबर बरोबर आहे, बरोबर.
पण जे जे आता माहितीतले जे आहे ते किती किंमत सांगेल तेवढी किंमत द्यायला तयार आहे ते, पण आपण त्याची किंमत बी कुणाला सांगितली नाही आणि बोललेलो बी नाही, एकाची असं म्हणलेलो बी नाही.
हम्म. हा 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 हा. बोललोय बी ना. बरोबर आहे, बरोबर.
तसं ते नागाधेंड्याचा इस्तार मधुंगाशी होता आणि अजून बी त्यांच्यापाशी आहे.
हा.
त्यांच्या मुलगा आता म्हशी आहे पाळतात, चांगल्या आहेत त्यांच्याकडे म्हशी सगळ्या एक नंबरच्या त्या.
बर बर. पाळतेत. होय होय. आता ही पुढली म्हैस काय आहे, कशी आहे?
ही हिचं दवड.
हिचं नाव काय? दौड. बर बर. ही कुठली कुणाची म्हणजे आपल्याकडे?
हे नागाधेंड्याच्या इस्तारातलेच राजू सावंजाकडे गेलती एक म्हैस, तिचा पाय मोड खाली मोडलेला होता.
बर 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 बर. हा.
तिचे एक आय आणली होती हिची मी, तिची 1 2 3 इस्तार माझ्या 3 रेड्या आहेत माझ्याकडं.
बर बर बर. ती तीन रेड आहे ती.
हां हां.
बर बर. वस्ताद आता आपल्यापाशी जे मग तुमच्या वेळेस त्यावेळेस ज्यावेळेस ही रेडी आणली होती त्यावेळेस आपल्याकडे हलगट कसलं होतं?
मी हलगट मंगळवेढ्यावरून आणलं, त्या किसन इटकरनंच मला दिलं.
बर बर. ती कुणापासलं होतं?
ती त्यालाच माहिती आहे, मला माहीत नाही. ती जातेला नंबर जे बासरा पळाचा हलगट आहे म्हणला, मग त्याच्या पुढची आपल्यावर दुसरा हलगट सांभाळा आपण.
हा हा हा. बर बर बर
हां, त्यांनी तिथले हलगट मंगळवेढचं दिलं आपल्याला.
बर बर बर
त्यातलं आपल्याला काय आयडिया नव्हती, सगळे आयडिया त्यांचे, किसन इटकरचं आहे सगळं खेळ.
बर. किसन इटकरचं. बर, आता तुम्ही महाराष्ट्रातले एक खरं तर तुमचं एक नाव बऱ्याच वेळा लय जण खूप जण पंढरपुरी म्हशीवाल्याकडून ऐकायला मिळतं आम्हाला.
म्हणजे म्हैस एखाद्या नवीन माणसाला घ्यायचं झालं तर म्हशीची पारख कशी असली पाहिजे, काय बघून म्हशीचं घेतलं पाहिजे किंवा कुठल्या गोष्टीवर जास्त लक्ष दिलं पाहिजे पंढरपुरी म्हशीबद्दल?
पहिलं म्हणजे म्हशीतली त्याला अक्कल पाहिजे, वळखणारा पाहिजे.
बर.
मग वळखणारा आता एक नंबर म्हशी म्हणलं तर जे जुने जे जाणकार आहे ते सत्यवान गोडके म्हणा, सचिन खुर्द, मधु इंगवे, नामदेव खुर्द, आपल्या माड्याला एक सचिन करळे म्हणून हाय, असे जाणकार आहेत भरपूर आहेत मसरातली.
हा. बर बर. हा हा हा.
त्यांना ह्यातलं माहिती, म्हशीचं शिंग बारकं पाहिजे, लांब पाहिजे, चेहरा तसा पाहिजे लांब असा.
हा. बर बर बर.
काय काय जे अशा शिंगातल्या शिरा बघतील, शिंगातल्या शिरा दुधाची म्हैस कुठली आहेत, हां त्याला किसन इटकर आहे ना, ती म्हैस असे कुठली बघत नाही, शिंगात बघते ती.
बर. हा.
त्या म्हशीला दूध आहे का नाही शिंगात बघून सांगते, एवढा अभ्यास आहे त्याचा.
एवढा अभ्यास झाला.
मला दावली त्यानं शिर कुठली म्हशीची शिर, म्हैस दुधाची कोणची न दुधाची कोणची, त्यानं दावली.
हा.
ही शिंगात जर ही शिर असेल तर ही म्हैस घ्यायची म्हणला.
बर.
शिंगातल्या अशा शिंगातली शिर सुद्धा धावते. ही बाकीच्या म्हसाला सगळ्यात नाही, त्या जे जास्त पिळणारी म्हैस आहे त्याच म्हशीला शिंगात अशा शिरा असते त्या, मग ती शिर सुद्धा कळली पाहिजे त्याला, एवढा अभ्यास पाहिजे.
हम्म. बर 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 बर. म्हणजे एवढा अभ्यास पाहिजे. बघा.
तसा माणूस आपल्या जिल्ह्यात आता एक नंबरचा माणूस किसन इटकर आमच्या कळत्या मनापासून.
बर बर बर. म्हणजे खरं तर आज आपण नवीन विषय उलगडवतो तर खरं तर म्हशी पारखी किती बारीक असतात बघा, म्हशीच्या शिंगामधून शिरा असतात ते आज ऐकायला मिळतं आपल्याला खरं तर. वस्ता दादा, दुसरा एक विषय राहिला की म्हैस ही आतापत्र तुमचं बघणं असेल किंवा अनेक गोट्यावरच्या पंढरपुरी म्हैस साधारण किती लिटर एका टायमाला दूध देऊ शकते?
आता जातीची आता तुम्हाला जी म्हणलं शिंगात नशी शिरा ज्या म्हशी आहेत त्या, ती एक नंबरची म्हैस म्हणजे 7 लिटर एका टायमाला देते.
हा. 7 लिटर एका टायमाला देऊ. बर बर.
आता माझ्याकडे म्हैस आहे ही 6 7 6 7 पिळते, एका टायमाला 7 लिटर पिळते ही म्हैस.
एका टायमाला पिळ. बर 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 बर. आता आता हे तुम्ही तर आपल्या ग्रामीण भागात राहताय, आता 7 लिटर दूध खरं तर ज्या म्हशीला आहे तिथं सोलापुरात आहे पिळत.
तिची एवढी कुठली पिळत नाही म्हैस, तिची बहीण एक देते बघा ही.
बर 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 बर. आता सोलापूर सिटीत जी म्हशी पळवायच्या जे ही सगर होतं ते सोलापुरात फार जातो, आपल्या तर काय म्हशी एवढ्या लांब आपण नेऊ शकत नाही, पण ती म्हशीचं घोंगडं गाडी मागं पळणं का ते एकंदरीत कार्यक्रम जे आता सोलापुरातल्या ज्या म्हशी बघतोय आपण किंवा आता सदाभाऊ खताडे असतील, अण्णा देवबा अण्णा डोईजोडे असतील, नागभाऊ दहीहंडे असतील, किंवा ही बरीच लोक त्यावेळची सांगते की सगरला किंवा ही तर अभिमानी म्हणून जे खेडला आहेत बाळ्यापाशी त्यांची म्हैस सगरला पळायची, गाडी मागं पळणं असेल, ही काय म्हणजे पळणं माणसाच्याच मागं पळते, एवढं हाक मारली का पळत येणं, ही काय वैशिष्ट्य आहे?
नेऊ शकत नाही. हम्म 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 हम्म. वैशिष्ट्य म्हणजे ती जातीवर पक्की म्हैस राहते आणि ते हातावर घेतल्यामुळे त्या त्या म्हशीला हातावर घेतल्यामुळे त्या म्हशीला ते माणूस जे आहे ते स्वतःच रेडको असं वाटतंय.
हा हा. हा हा. हा. बर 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 बर.
ते रेडको त्या रेडको आहे म्हणून ती म्हैस माणसामागे पळते.
माणसं पळते. हा.
आणि ते हात चाटवलं का ते वास येताला रेडकाचा वास कसा देतो आपण, म्हैस धावतो चाटते, ते हात चाटवलं का म्हैस ते हात हालतच नाही.
बरोबर आहे, बरोबर. बर बर.
अशा प्रकारचा त्याचा खेळ आहे. त्यामुळे ती म्हैस त्या मालकाला सोडतच नाही. मग ते मालक असू नाही गडी असू, मग गड्याच्या हातावर असेल किंवा मालकाच्या हातावर असेल, त्यामुळे ती म्हैस भरपूर पळते.
बर बर. भरपूर पळत.
आता आम्हाला आपल्या गोट्यावर जवळजवळ चांगल्या सगळ्याच म्हशी त्या. आता नवीन पोरं जी म्हशीमध्ये पंढरपूर म्हशीचा नाद लागलाय, पंढरपुरी म्हैस वाढली पाहिजे. आणि खरं तर पंढरपुरी म्हशी वाढत असताना मला काय प्रामुख्याने विचारायचं आहे, प्रत्येक गोटेदाराला काय आम्ही विचारतो की बाबा म्हैस घेत असताना कशी, किंवा एखाद्या गोट्यावरची खरं जर विकायची असेल जातीवंत तर ती कशी काय आपल्याकडे काय विकण्यासारखी आहेत का, ठेवल्यात का काय विकायला?
नाही नाही, मी आता मध्ये 4-5 वासरं विकली.
बर बर
बारकी एक वर्षाची 1.5 वर्षाची वासरं होती, तर ती 50-50 हजार रेंजमध्ये विकली.
बर बर. काय एक एक वर्षाची?
एका एका वर्षाची होती.
बर बर बर
वरी सवारीच वरी सवारीच असतील.
बर बर. आपल्याकडून आतापत्र हायेस्ट रेट विकलेली म्हैस काय कुठली विकली का, असं काय नाव?
मी 1.5 लाखापत्र विकली.
1.5 लाखापत्र कुणाला विकले?
माड्याला विकले नाना काय नाव रे बाळा? ढेकळे, नाना ढेकळेला एक विकले आणि सचिन करळ्याला एक विकले.
नाना ढेकळे. हम्म हम्म. बर बर बर
अशा गावात दुसरे दुसरे त्या तुकाराम माडेकर ह्यांना बी अशा 2-4 म्हशी विकले.
बर बर बर.
त्याच्या आधी बी अशा भरपूर विकले त्या म्हशी मी.
म्हणजे दूध व्यवसायासाठी सुद्धा ही व्यवसाय करायला सुद्धा म्हैस एक नंबर आहे. 7 लिटर एका टायमाला देते म्हणलं.
भरपूर देते दूध.
आणि हे जो दूध पण घेणार लोक. हा, आता आम्हाला प्रत्येक म्हशीचं नाव आणि थोडी थोडी माहिती सांगा आम्हाला. ती पलीकडली तर ते तुम्ही उडान बावरीची सांगा, तिचं नाव काय सांगा?
तिचं नाव फौज आहे, हिचं नाव दौड आहे, हिचं हुशार, हिचं बिजली.
फौज आहे. हा, दौड. बर बर. बिजली. बिजलीचं बोरीची कशी काय आपल्याकडे पैदास हिची?
हिची आईच भुरी आणली तुम्ही 35,000ला म्हणलेलं तेव्हा तुम्हाला. हां हां हां, विजापूरून आणली होती.
त्यावेळेस आणली होती विजापूर कुंड. बर बर बर. ती पैदास अजून आपल्याकडे आहे.
हाय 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 हाय.
ती म्हैस काय झाली हो आपल्या दावणीलाच मिली का?
मेली जा, हिची आई आई दावणीलाच मेली.
बर बर बर.
18 इथं झाली ती मायापाशी, 18 इथं झाली मायापाशी.
18 इथं झाली ती. बर. ही पुढली आता तिच्या.
त्या दौडचीच बहीण आहे मुकरण.
बर बर. हिनं दूध किती दिलं एका टायमाला?
ही आता 4 4 4.5 5 4.5 5 पिळते.
बर बर बर. आता ही तिच्या पुढली
ही त्या मधुमेह म्हशीचीच रेडी आहे.
तिकडलीच म्हशीची. बर बर.
ही ब्रीड तीच आहे, बुलट आहे. हिचं नाव बुलट आहे.
तिचं नाव बुलट आहे. नाकाला फिकाला लय जोरदार.
हां हां, हिचं नाव बुलट.
हा.
हिली आता 4-4 पिळते, पहिला राय, 2 दाते.
बर बर.
हे विजापूरून आलेली भोरीची रेडी शेवट आता मरून 2-3 वर्ष झालं, तिचीच आहे.
हा हा हा. ही
ही रुमाल तिचंच आईचं नाव तिला ठेवलंय मी. आणि ही हाले त्या मधुवस्ताच्या म्हशीचंच आहे.
बर बर बर
उठ रुबाब, ह्याचं नाव रुबाब आहे, हालगाट आहे.
बर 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 बर. ही हलगाट आहे काय?
हां, हे लिंगा निळगुणे पैलवानला द्यायचं हलगाठी.
बर. निळगुंडे पहिलवान द्यायचं काय?
हां, नेतो म्हणले ते हलगाठी.
बर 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 बर.
ते काय आपला घरचा संबंध असल्यासारखं काय त्यांचं काय ना.
ते काय संबंधित बरोबर आहे. ही पुढलं का
हे ते हे वासरं आहेत त्या पडेल म्हशी.
वा, त्या कडज एकदम 2 नंबर म्हशीच्या.
हां, 2 नंबरच्या.
बर बर.
आणि हे बोरं वासर पडेल्या वस्ताच्या म्हशीचं आहे, इंगवी वस्ताच्या.
एक व्यवस्थाच्या.
हां,
बर. ही पलीकडे हलगाट आहे का काय?
आणि ते हालगाड 2 हाले आहेत आपल्याकडं, 2 हाले आहेत.
बर बर बर
खिलारी गाय एक आहे.
बर बर.
बाब उठ, बाब उठ, हे घरचंच आहे आपलं.
ही कुठून आणलेलं आहे आपण? बर बर.
उठ.
आता किती वर्षाचा असेल साधारण?
हे दोन दात, चार दाती झाले आता.
4 दाती झालाय.
हां, घरचंच आहे आपलं.
बर बर. मारत नाही.
नाही नाही.
बर. वस्ता दादा, हे जर मला काय अजून एक प्रश्न विचारायचा तुम्हाला. आता एवढ्या म्हशी सांभाळल्या, एवढं ही झालं, आपल्याकडं डेली रुटीन कसं आहे? सकाळी ह्यांना खाणं काय आहे, पिणं काय आहे, यांचं वैरण
ह्यांना आता हिंडायला यायचं ते रानात.
बर.
रानात हिंडून आलं का आता संध्याकाळी आमून टाकून संध्याकाळी एक वैरण करायची आणि सकाळी उठल्या उठल्या एक वैरण, दोन वैरण.
बर बर. बर. आणि आमून खायला काय सकाळी?
पुन्हा खपरी पेंड, सरकी आणि भरडा.
हा, बरडा. ही तिनं किती किती ठेवता एका साधारण म्हशीला?
एक एक वंजळ खपरी पेंड, एक वंजळ सरकी आणि एक वंजळ भरडा.
हा. सर. बर बर बर. म्हणजे सगळी पाट्या ठेवूनच धारा काढ, सगळ्या हातावरच घेताय.
पाट्या ठेवूनच धारा काढतो आम्ही, हातावर घेतो सगळे. हां,
हा, मग का बरं वास्त्र सोडत नाही, याचं कारण काय?
ते वासरी आता सोडायचं, पुन्हा आकडायचं, पुन्हा सोडायचं.
हा, तेवढा मग वेळ
ताप होते तर मग एवढ्या 10 म्हशी पिळस तर तास 2 तास जाते. मग हातावर पाटी ठेवून म्हैस घेतली का लगेच पाजाले ते काढायच्या, ज्याला वासरं ठेवले ते वासरं त्याला पाजायचं, लगेच म्हशीची बी धारा काढून उरकण होते.
पाच आले येते. बर. आता इथून पुढे आता हे तुमचा एकंदरीत सगळ्या म्हशींचा अभ्यास बघून आता इथून पुढे अजून म्हशीबद्दल जर अजून पंढरपुरी म्हशीबद्दल काम करायचं झालं किंवा पांढऱ्या म्हणजे पंढरपुरीबद्दल चांगल्या म्हशी अजून कुठं आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये फिरायचं झालं तर बघायसारख्या, कोणाला गोटं बघायसारखं कुठं आहे किंवा ती बघूनच ती नाद करायला पाहिजे, असं काय सांगा बरं?
आता सोलापुरात गोठं ते दत्ता शिंदे म्हणून केगावला आहे, त्याच्यापाशी बी 40 एक म्हशी द्या.
बर बर. बर.
तिथं केगावमध्ये भरपूर जणापाशी म्हशी द्या.
हा
सचिन खुर्दापाशी 40-45 म्हशी द्या.
हा हा.
पुन्हा माड्याला आता त्यांच्या कमी झालेत केले त्या, सचिन कराळ्यापाशी बी होत्या.
कराळ्यापाशी. हा हा हा.
पुन्हा जेऊरचा दादा पाटील म्हणून आहे, नारायण आबापाशी आहे त्या.
बर बर बर. त्यांच्यापाशी किती? होय. बर बर. आमदार नारायण आबा.
हा, नारायण आबा त्यांच्यापाशी म्हशी आहे त्या, भरपूर म्हशी आहे त्या.
बर बर. आता ही पंढरपुरीच नाव पडण्यामागं काय इतिहास आहे का? पंढरपुरात म्हशी ज्यादा होत्या का पंढरपूरच्या म्हशी काय असं कशामुळे पडलं असेल असं तुम्हाला तर बऱ्याच जणांना आम्ही प्रश्न विचारतोय. तुमचं एकंदरीत काय म्हणणं असेल, पंढरपुरीच नाव कसं काय झालं असेल हिचं?
आता तेवढं मला बी काय आता एवढं काय सांगता येणार नाही म्हणजे, पण पंढरपूर मी पहिल्यापासून त्यास मी म्हशी 20 वर्ष झाले केले त्या म्हशी, पण पंढरपुरी म्हैस म्हणते पण ते पहिलं काय एवढं मला बी त्यातलं माहिती नाही.
बर बर. हा हा हा. पंढरपूर. आता आपल्या महाराष्ट्रात जे नाव गाजलं, मुळं कुठेही गेलं तर ते नागा दहीहंडेबद्दल तुम्ही काय मत, तुमचं त्यावेळच्या आठवणी काय ते तुम्हाला, ते तुम्ही सोलापूरला जात होता, नागा दहीहंडेच्या म्हणजे काय व्यक्तिमत्व होतं आणि कशा म्हशी होत्या थोडक्यात?
नागादांड्याच्या म्हशी बुजार जास्त, जास्त बुजार पळणाऱ्या म्हशी, चंचल बोलते जास्त म्हशीचे वळखणार म्हशी, त्याच्या म्हशीची तोड कोणी करू शकत नाही महाराष्ट्रात, कोण त्याची सर येणार नाही.
बुजार जास्त. हा. हा. बर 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 बर.
बाकीच्या सब म्हशी जास्त पिळतेल्या, कमी पिळतेल्या, पळतेल्या जास्त, पण नागादांड्याचं जे एक नाव आहे त्याचं रेकॉर्ड कोण मोडलं नाही अजून आणि मोडू बी शकणार नाही.
हम्म. हा हा. बर बर बर.
आणि तशा म्हशी बी नाही त्या कोणाकडं.
बर.
आता त्यांच्याकडं त्यांची पोरंही आहे ती त्यांच्याकडे आहे त्या का नाही मला माहीत नाही, पण मी मधु पैलवान असताना मी त्यांच्या घरी जात होतो, येत होतो.
हम्म हम्म हम्म. हा हा.
आता काय मी एक वस्तात वारले पण तिकडे काय गेलेलो नाही, आलेलो नाही.
गेलेलं नाही.
बर बर. नागा दहीहंडीच्या म्हशींची चर्चा काय, म्हशी तुम्हाला आठवतं का? तो विकल्या काय नावं काय त्यावेळेसची?
सचिन खुर्दनं म्हशी घेतली ते त्यांची वासरं घेतली ते तवा 40-40 50-50 हजारला.
40-40 50 हजाराला.
हां, हुशारण बावरी म्हणा एक दोन वासरं खुर्दाने आणली होती.
बर बर बर.
मधु पैलवांनी बी त्यांनी तिथनं आणली होती.
आणली होती. हा, ते कोल्हापूरला विकलेला काय किस्सा आहे?
आणि कोल्हापूरला त्यांनी विकली होती उडान आणि बावरी.
बर.
तवाच्या काळात 5-6 हजार रुपयाला म्हैस होती, तर त्यांनी इकली कोल्हापूरला होटकर होटकर म्हणून होती.
हा हा हा. बर
मग तिथनं दोन म्हशी त्यांनी ओमने वस्तांना आणल्या मंगळवेढच्या, आणि त्यांच्यापासून पुन्हा मधु पैलवांना दोन आणल्या.
बर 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 बर.
ते म्हशी लय गाजलेल्या म्हशी होत्या.
काय किमतीला दिल्या असतील त्यावेळेस?
तेव्हा त्यांनी 80,000ला जोड आणला होता, जोड आणला होता.
80,000ला जोड.
तेव्हा म्हशी 5-7 हजार किंमत होती.
बर.
तर एवढ्या महाग त्यांनी तेव्हा म्हशी आणल्या होत्या.
सोलापुरात एकर 2 एकर जमीन आली असती, जास्त आली असती.
2 एकरापेक्षा जास्त आले असते तेवढे. पण तेवढं मधु इंगळेचं नाव त्या मसरांनी एवढं, पैलवान बी मोठे होते ते, पण त्या मसरांनी त्याचं नाव लय केलं.
हा हा. बर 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 बर.
ते म्हशीच तशा होत्या.
आता हे आपल्या सोबत पैलवान चंद्रकांत काळे, खूप महाराष्ट्रात नावाजलेलं नाव, आता म्हशी क्षेत्रात गाडा अभ्यासक, जे आपण जे पारखी लोक म्हणतोय सोलापूर किंवा महाराष्ट्रातील जी मोजकीच लोक आहेत म्हशीचा अभ्यास असणार आणि बारकावा खरं तर आज आपल्याला म्हैस दूध देणारे की नाही बघितलं का ओळखणारे, म्हणजे अशी व्यक्तिमत्व आपल्याला भेटायला आज त्यांच्या माध्यमातून आपण आज आपल्या सगळ्या प्रेक्षकांना खरं तर पंढरपुरी म्हशीचा इतिहास वाढला पाहिजे, कारण हे दूध म्हैस आणि एकदम सगळं म्हणजे हुशार कोला आहे म्हणायची, कुत्रा आहे म्हणायची, पण ह्याच्या पलीकडे सुद्धा पंढरपूर म्हशीच एकदम हुशार पण दिसायला लागली.
म्हशी एवढं माणूस हुशार नाही, एवढं म्हशीला ते अक्कल आहे.
एवढं हुशार.
पंढरपूरला पंढरपुरी म्हैस म्हणजे का ना हातावर ज्यानं घेतले ते म्हैस त्या मालकाला सोडत नाही.
बर बर बर. हा.
1000 माणसं असू द्या, 1000 माणसातनं म्हैस गेले ते माणूस त्या मालका मागं म्हैस जाणार, की बाकी कोणी दावं लावून धरू द्या, म्हैस मालकाला सोडणार नाही, सोडणार नाही.
बर बर. एवढं वैशिष्ट्य सोडणार नाही.
असं त्याची वैशिष्ट्य आहे त्या म्हशीचं.
बर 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 बर. म्हणजे बघा, ही वैशिष्ट्य म्हणजे साधं वैशिष्ट्य नाही. माणसात हजार माणसात मागं जाणं सोपी गोष्ट आहे, माणसाला माणूस ओळखत नाही.
ओळखणार नाही पण म्हैस सोडणार नाही मालकाला.
हा हा हा. हे वस्ताद पैलवान चंद्रकांत काळे यांनी खूप म्हणजे सखोल असं अभ्यासात्मक आपल्याला माहिती दिली. वस्ताद, तुम्ही आमच्या वादळवाट चॅनलवर माहिती सांगताय, खरं तर अनेक जणांना तुमच्या ज्ञानाचा निश्चित फायदा होतोय आणि पंढरपुरी म्हशी वाढवणाऱ्या लोकांसाठी खूप मोठा तुमचा आजचा हा ज्ञानाचा निश्चित उपयोग होणार आहे. आणि तुम्ही आमच्या वादळवाट 5577 या चॅनलवर वेळात वेळ देऊन आपला अनमोल असा गोटा दाखवून अनमोल अशी ज्ञानाची भर टाकली आणि अजून अभ्यास करणाऱ्या लोकांसाठी खरंच तुम्ही एक आदर्शवत व्यक्तिमत्व आहात. असंच आपलं निश्चित आपलं नाव असून चर्चेत राहील, एवढीच आम्ही आमच्या वादळवाटतर्फे तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद वस्ताद.
नमस्कार.
हे आता लय फोन येते हो. आता ज्यानं ज्यानं बघितलंय. भिजले बुलट. पहिलं वाटे द्यायची अरे मी.
शारी पहिला रोज आहे त्या.
पहिलं रुबाब.